आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. महानगरपालिका क्षेत्रातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळा सुरू. बालगोपालांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक, माध्यमिक शाळा सुरू झाल्या आहेत. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार उपायुक्त धैर्यशील जाधव, प्रशासन अधिकारी रंजना राव आणि शिक्षण अधिकारी विजय सरकटे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेचे सर्व शाळांमधील शिक्षक वर्गाने आणि कर्मचारी वर्गाने शाळा प्रवेशाची जय्यत तयारी केली होती. शाळा सुरू होताच शासनामार्फत मोफत प्राप्त झालेली पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना आज वितरित करण्यात आले. प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी इस्माईल शेखसह जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.